इतकी लबाड ढोंगी असतात लोक काही, इतकी लबाड ढोंगी असतात लोक काही, म्हणून सदैव साधी, म्हणून सदैव साधी फसतात लोक काही. एक शेर आहे बघा. दातांमध्ये विषाची पिशवी असेल त्याच्या, दातांमध्ये विषाची पिशवी असेल त्याच्या, सापा समान काळ नागा समान काळ डसतात लोक. आत्ता गजल घेतोय. पाऊस पण झाला, पहिला पाऊस. पावसाने जाहले मन मोर झाल्यासारखे, पावसाने जाहले मन मोर झाल्यासारखे, नाचूया मी मोर तू लांडोर झाल्या सारखे. मीच मालक या घराचा, मीच मालक या घराचा, माझीच दौलत सर्वही. लेकरे लेकरे का पाहती मज चोर झाल्या सार. आश्रमाच्या चौथऱ्यावर बाप त्याने सोडला, आश्रमाच्या चौथऱ्यावर बाप त्याने सोडला. कोणते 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 हे पुण्य आहे थोर झाल्या.
कोणते हे पुण्य आहे थोर झाल्यासारखे. पेटूनी उठलो, पेटूनी उठलो नव्याने, संघर्ष चालू ठेवला. पेटूनी उठलो नव्याने, संघर्ष चालू ठेवला. बस मला समजू नये कमजोर झाल्या. आणि आत्ता ट्रेनमध्ये बसल्या बसल्या एक शेर आठवला नवीन, म्हणजे आत्ताच्या परिस्थितीवरती बघा. Thank you. पेटूनी उठलो नव्याने, संघर्ष चालू ठेवला. बस मला, बस मला, बस मला समजू नये कमजोर झाल्या. नीट आणि झी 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 जी आहे का जी आहे जी. नीट आणि जी परीक्षा देत नाही मी कधी. आता ट्रेनमध्ये येईल. नीट आणि जी परीक्षा देत नाही मी कधी. फोडतो पेपर कुणी, फोडतो पेपर कुणी, मुजोर झाल्यासारखे. एक मक्त्याचा शेर आहे शेवटचा. धन्यवाद. माखला रक्तात आनंद, माझं नाव आहे आनंद. माखला रक्तात आनंद, जिंकला तू शेवटी. माखला माखला रक्तात आनंद, जिंकला तू शेवटी. युद्ध हे, युद्ध हे, युद्ध हे लढले समित्रा, घनघोर झाल्या सारखे.
पावसाने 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 जाहले मन मोर झाल्यासारखे. नाचूया नाचूया मी मोर तू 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 लांडोर झाल्यासारखे. पावसाने जाहले मन मोर झाल्यासारखे.